Solapur येथील नॅशनल उर्दू हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठा, उद्योजकता, पोषण मूल्यांची जाणीव व व्यवहार ज्ञान विकसित करण्याच्या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य फूड फेस्टिवल 1 जानेवारी 2026 रोजी उत्साहात पार पडला. या खाद्य महोत्सवाचे आयोजन प्रशालेचे मुख्याध्यापक युसुफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमॅन ॲडव्होकेट UD Jahagirdar हे होते, तर उद्घाटन ॲडव्होकेट रियाज शेख यांच्या हस्ते झाले. विशेष निमंत्रक म्हणून अफसर दादामिया जहागीरदार व फिरोज अफसर जहागीरदार उपस्थित होते. यावेळी पालक, शिक्षक व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या खाद्य महोत्सवात विद्यार्थ्यांनी लावलेले 50हून अधिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स विशेष आकर्षण ठरले. माध्यमिक विभागातील सुमारे 350 व प्राथमिक विभागातील 350हून अधिक विद्यार्थी तसेच पालक मिळून 700पेक्षा अधिक जणांनी या उपक्रमात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक, स्वादिष्ट व पौष्टिक पदार्थ स्वतः तयार करून सादर केले. कोणतेही काम लहान नसते, श्रम करणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान करावा, विविध खाद्यपदार्थांचे पोषण मूल्य समजावे, तसेच खरेदी विक्रीचे व्यवहार ज्ञान व उद्योजकीय कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावे या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास व पाककलेची आवड निर्माण होण्यास मदत झाली. फूड फेस्टिवलमुळे शाळा परिसराला जत्रेसारखे उत्साही स्वरूप प्राप्त झाले होते. विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी एकत्र येत विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आनंद साजरा केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आलेल्या विशेष समितीच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या सहकार्यामुळे हा फूड फेस्टिवल यशस्वी व संस्मरणीय ठरला. उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरून शैक्षणिक उपक्रमांसोबत जीवनोपयोगी कौशल्यांची जडणघडण घडवण्याचा उत्तम आदर्श ठरत आहे.